हॅलो, गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण सकाळ सकाळी आलेलो आहे आपल्या शेतामध्ये. शेतामध्ये येण्याचं कारण म्हणजे एकच की आज आपण या दोन्ही बैलांचा आज आऊत धरणार आहे. आणि कालच आपल्या शेतामध्ये आपण ट्रॅक्टरने नांगरणी केलेली आहे. आणि हे फक्त आता जे वरची जी माती जी आहे ती फक्त आपण बारीक करणार आहे दोन्ही बैलांच्या साहाय्याने. तर आता आपण ते झोपण्याचं काम चालू आहे आपलं. आणि आजची सकाळमध्ये खूप भारी वाटते, खूप थंड वारं पण आहे. आणि तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हे बघा, हे आमचा राजा आहे आणि तो त्याचं नाव जे आहे तो सर्जा म्हणून आहे. आणि दोन्ही बैल ही माझ्यासाठी नवीन आहेत, कारण का मी ह्यांना ह्याच्या आधी कधी बघितलेली नाही आहे. तर चला तर आपण ते पूर्ण झोपण्याचं काम करत आहोत. आणि हा आमच्या बैलांसाठी पण खरंच हा नवीनच प्रसंग आहे, कारण ज्यावेळेस त्यांना आम्ही घेतली होती त्यावेळेस त्यांना काय म्हणजे एकदम ती छोटी छोटी होती आणि ते त्यांनी पण मला पहिल्यांदा बघितलं आणि मीही त्यांना पहिल्यांदा बघितलेलं आहे. तर आपलं आता जोडण्याचं काम थोडक्यात झालेलं आहे, म्हणजे अर्ध 50% झालेलंच आहे आपलं जोडण्याचं काम. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि जर कोणी अशा पद्धतीने काम केलं असेल तर एकदा कमेंट बॉक्समध्ये आपल्याला कळवा की बऱ्याच दिवसांनी आपण आता शेतामध्ये आलेलो आहे. पहिले तर आपण आपला कॅमेरा सेट करून घेऊया, सॉरी मोबाईल आपण सेट करून घेऊया. आणि जी आपण झाडावरतीच कॅमेरा ठेवलेला आहे, कारण का आपल्याला आता ट्रायपॉड आपण घेतलेलं नाही आहे. तर पहिल्यांदा मी ट्राय करतो आहे की मला जमते का नाही म्हणून ते. आणि माझं जास्त वेट असल्यामुळे ती बैलं पण पुढं जाऊ शकत नाही आहे. तर माझे आता वडील बोलले आहेत की आता ते तसं नाही होऊ शकत की आता तुला खाली उतरूनच ते पूर्ण ते त्यांना चालावं लागणार आहे ते. तर बघू मित्रांनो, जेवढं होईल पॉसिबल तेवढं, कारण का दोन्ही बैलांसाठी आपण नवीन आहे आणि माझ्यासाठी पण बैलं नवीनच आहेत. मी बऱ्याच वर्षांनी असं शेतामध्ये हे काम करत आहोत. तर जेमतेम आपले थोडंफार तरी मग 10 ते 15 मिनटं तरी आपण हे असं चालूच ठेवणार आहोत, जेणेकरून की बैलांना जर आपली ओळख जरी पडेल आणि व्यवस्थित चालू होईल म्हणून ते. तर बराच वेळ झाला, तर आता आपला भाऊ पण आलेला आहे, छोटा भाऊ पण आलेला आहे. तर मी त्याच्या हातामध्ये देत आहे, कारण का आपल्याला जेवढं जसं पाहिजे तसं तर झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे आता तो घेत आहे. त्याला या गोष्टी चांगला एक्सपिरियन्स आहे आणि तो व्यवस्थित पद्धतशीर, कारण का प्रत्येक वेळेस तोच करत असतो, पण एक मला जमते का म्हणून मी करत होतो. तर खरंच खूप कठीण काम आहे मित्रांनो.
आणि हे बघा, बरंच बघा ते एकदम व्यवस्थित चाललेले आहे त्यांनी, कारण की ही सर्व बैल ही त्याच्या हातावरती व्यवस्थितप्रमाणे त्या म्हणजे त्यांची सोडबांध सर्व काही तोच करत असतो, त्याच्यामुळे त्याला ते ओळखीचे आहेत ते चांगल्या प्रकारे. आणि जनावरांचं कसं आहे माहिती आहे का, एकदा ओळख असली की ते त्यांच्या हातावरती एकदम व्यवस्थितप्रमाणे चालत जातं. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग हा आपला शेतामधला होता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि तुम्हाला मी अजून दाखवतो मित्रांनो, सकाळचं गावाकडचं दृश्य किती सुंदर असतं ते, उगवतं सूर्य वगैरे म्हणजे एकदम हे बघा.